Kedar Guruji Pune YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आजचं पंचांग दहा एप्रिल दोन हजार चोवीस, क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू, चैत्रशुद्ध द्वितीया, बुधवार, भरणी नक्षत्र, विष्कंभ योग, बालवकरण, चंद्रराशी मेष, सूर्यराशी मीन, राहुकाळ दुपारी बारा वाजून छत्तीस मिनिटे ते दुपारी दोन वाजून नऊ मिनिटे. आजचा दिवस उत्तम. दिनविशेष. आज श्री स्वामी समर्थ प्रकट दिन, अक्कलकोट.